मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग 54. मेरे मन ये बता दे तू, किस और चला है तू. राजीव अंकलने आज फोन केला नाही म्हणून आर्या नाराज. ते फ्लाईटमध्ये आहेत असे तिला समजावले अन झोपायला पाठवले. नकळत केसावर हात गेला अन तेलकट होऊन परतला. आईने थोड्या वेळापूर्वी डोक्यावर थापलेले तेल. तिकडून फ्लाईट बोर्ड करताना आठवणीने त्याने मेसेज केलेला की शांघायवरून निघत आहे. प्रतिकूल हवामानामुळे फ्लाईट डिले झालेले अन आता मेघा एक एक तास, मिनिट, सेकंद मोजत बसलेली. कधी एकदा रात्रीचे 12 वाजतात अन त्याचे फ्लाईट इथे लँड होते. जियाशी बोलले, खुश होती असणारच, डॅड येत आहे. वेडाबाई मला म्हणाली जागून वाट बघायची असते डॅडची, पण कधी झोप लागते कळतच नाही. पण डॅड कितीही लेट आला तरी हळूच माझ्या रूममध्ये येऊन मला बघतो, केसांवर हात फिरवतो आणि पापी देतो. मी वळवळते, कूस बदलते आणि परत झोपते. <laughs> बरोबरच आहे. इतके दिवस गोडुलीपासून लांब राहून राजीवना तिची किती आठवण येत असेल हे मी समजू शकते. किती ती दगदग सुप्रीमसाठी. फॅमिलीला 4-5 दिवस न बघता न भेटता राहायचे आणि हे ट्रॅव्हल्स न संपणारे. दर आठवड्याला कुठे ना कुठे जायचे आहेच. मला म्हणाली, यावेळी तू होतीस ना बोलायला, मग मी डॅडला जास्त मिस केलं नाही. आर्या म्हणायची जिया फारसे बोलत नाही, बापरे किती गप्पा करते माझ्याशी. खरंच गोडुली आहे ती, लगेच आपलंसं केलं आहे. आणि आता खरंच तिच्याशी बोलले नाही तर चैनच पडत नाही. किती छोट्या छोट्या गोष्टी तिला सांगायच्या असतात. अगदी पेंटिंगचा ब्लू कलर संपला इथपासून ते नुकत्याच वाचलेल्या पुस्तकातील एखादी छानशी ओळ, सगळं सांगायचं असतं तिला. दादाजी, दादीजी, सिम्बा, भारती दिदी, विभा दिदी, अजूनही एक दोन नावं. घरातले सगळेच माझ्या परिचयाचे झालेत असं वाटू लागलं आहे. शनिवार रविवारच्या प्लॅनची पण किती ती तयारी, कितीदा फोन, काय काय करायचं याची मोठी लिस्ट. माझी राणू झोपली असेल डॅडची वाट बघून. या विचारातच हरवलेली की फोन वाजलाच. राणूचे डॅड कॉलिंग. हे काय, मी मेसेज करा म्हणालेले, यांचा कॉल?
ओठांवर हसू अन पोटात न मावणारा आनंद. सावरण्यासाठी घेतलेले 2-3 मोठे श्वास अन त्यात घालवलेले काही क्षण अन तिकडे अधीरपणे वाट बघणारा राजीव. त्या काही क्षणात असंख्य प्रश्न मनात. उचलतील का? बोलतील का? झोपल्या नाहीत ना? Megha, I am waiting. Hello. तिच्या आवाजाची खनक अन त्याने हुश्य केले. बोलिये जी. त्याचा हळुवार आवाज अन हिचे मोठे डोळे. हे काय आता असे जी वगैरे, पण कानाला किती गोड वाटतं. ती अजूनही तो गोडवा मनात साठवत रममाण. VP madam, बोला काहीतरी. त्याच्या आवाजाचा जडपणा परत अन ही तंद्रीतून बाहेर. हां, हो. कसा झाला प्रवास? छान. काम पूर्ण झाल्याचे समाधान. ते तर होणारच होते. तुम्ही काम हातात घेतले आणि ते झाले नाही असे शक्यच नाही. मी नाही, आपण. मी सकाळीच सांगितलं तुम्हाला. करारी आवाज. ओके ओके, आता परत चिडू नका. आपण बस, हॅप्पी? That's better. अजून अजून काही नाही. काही नाही. तुम्ही उद्या भेटायचा प्लॅन केला आहे. त्याचा अत्यंत गंभीर आवाज अन मेघाने डोळे गच्च मिटले. मी? छे छे, नाही, ते मी नाही, म्हणजे ते मुली म्हणत होत्या आणि मग मी नाही कसे म्हणणार ना? ओ, म्हणजे मुलींसाठी. मेघा, एवढं घाबरायला काय झालं? I am happy की तुम्हाला भेटावंसं वाटत आहे. हो हो, मुलींसाठीच. राजीव, भेटायचं मलाही आहेच, पण मी तुमच्यासारखं स्पष्ट बोलू शकत नाही. घ्या तुम्ही समजून, मी अशीच आहे. पण तुम्ही प्लॅन करण्यापूर्वी मला विचारलं नाही. रूल ब्रेक केला तुम्ही. काय? असं कसं? जियाने तर विचारलं ना तुम्हाला, आणि आर्यानेही कळवलं. मग तुम्ही काय म्हणालेलात की आपण दोघांनी एकमेकांशी बोलून प्लॅन करायचा. देवा, यांच्या लक्षात आहे? असंही मेमरी अफाट आहेच. हो, चुकलं, पण मी असंही म्हणाले होते की अचानक प्लॅन करावा लागला तर नीट रिक्वेस्ट करायची. Yes, you are right and I am waiting for that request. हां, काय? नाहीतर प्लॅन कॅन्सल करूया. नाही नाही, नको. ते कसले खडूस आहेत. आता माझ्याकडून रिक्वेस्टही हवी आहे. नशीब इन रायटिंग परमिशन घ्या असे नाही म्हणाले. मेहरागिरी. Yes, I am listening. त्याने ओठातच हसू दाबत मेघाची थट्टा केली. राजीव, हट्टी कुठचे, का उगाच त्रास देताय? पण ऐकणार नाहीच ना तुम्ही? ते मुलींनी समर कॅम्प संपल्यावर भेटायचं ठरवलंय, तर तुम्हीही या, मुली खुश होतील. एका दमात बोलून मोठा निश्वास, त्यावर त्याचं खळखळून हसणं. मेघा, मलाही भेटायचं आहे हे मान्य करू नका. शुअर शुअर, जिया आर्यासाठी नक्कीच येईन. Okay, see you at 11. पण समर कॅम्प 12 वाजता संपणार? अत्यंत भोळाभाबडा प्रश्न. येस, म्हणूनच मी शाळेत 11 वाजता पोहोचेन. Okay Miss Joshi, I will be waiting. हां. राजीव, पुन्हा तेच. कधी वाटतं ही रिक्वेस्ट आहे, तर कधी अधिकारवाणीने सांगणे. गुड नाईट म्हणत त्याने फोन तर ठेवला अन हातातील घड्याळ पाहिले. Megha, see you in 10 hours 50 minutes. I hope मेघाला समजले असेल की 11 वाजता आपण भेटूया आणि नंतर 12ला मुलींना पिकअप करूया, कारण जिया आर्यासोबत मेघाशी नीट बोलता पण येत नाही. मेघाचे सगळे लक्ष त्या दोघींकडेच आणि मग माझ्याकडे फारसे बघत पण नाहीत. मुलींसमोर मलाही त्यांच्याकडे पाहता येत नाही. पण मुलींशी बोलतच त्यांचं ते हळूच पाहणं, हसणं आणि मी पाहता क्षणी झुकी पलके. It's beautiful. मेघाला एकदा डोळे भरून पाहायचं आहे. 5 दिवसांनंतर भेटत आहोत. माझ्या मनातल्या प्रश्नांची उत्तरं त्यांच्या डोळ्यात सापडतात का यावेळी तरी? नीट काळजी घ्या, पोहोचल्यावर लगेच फोन करा. समोरच्या सीटवर बसलेल्या बाबांना शेवटच्या सूचना देत मेघा मागे बसलेल्या आई आणि राधाताईंना बाय करत होती. अरुणदादा, वाटेत चहासाठी ब्रेक घ्या. मुंबई पुणे प्रवासासाठी निघालेले सर्वजण. मेघाच्या सर्वात धाकट्या मावसभावाचे लग्न अन नातेवाईकांच्या प्रत्येक कार्याला हजेरी लावणे गरजेचे हा नियम केलेली आई बाबांना घेऊन पुण्याला निघालेली. राधाताईंची बहीण पुण्यात, मग त्याही तिला भेटण्यासाठी सोबत चाललेल्या. आणि या तिघांची वरात मुंबईपासून पुण्यापर्यंत नेऊन परत आणण्यासाठी अरुणदादांची गाडी. तशी बाबांना ड्रायव्हिंगची भारी हौस, पण एक्सप्रेस वेवर नको ही मेघाची सक्त ताकीद. अन मग बाबांच्या ओळखीचे अरुणदादा नेहमीच मदतीला तत्पर. मेघाताई, तू काळजी करू नको, बघ असा झुमकन जातो आणि झुमकन येतो. अरुणदादा, काहीही झुमकन जायची गरज नाही हा, आरामात जा आणि उद्याचं कार्य आटोपून निवांतपणे या.
सर्वांना बाय करत ती मागे वळली अन गाडी पुण्याच्या दिशेने निघाली. घरात पाऊल ठेवता सर्व पसारा आवरायला घेतला अन एक नजर घड्याळावर. 8:30 झालेत आणि 11ला शाळेत पोहोचायचे आहे. 10:30पर्यंत तरी निघावे लागेल. पुन्हा त्याचे I will be waiting आठवले अन हसू आलेच. राजीव, आपण 11 वाजता भेटूया हे सांगण्याची स्टाईल चांगली आहे. आपलं सगळंच युनिक आहे. चंदाताई झाडू पोतूचे काम करत होत्या आणि मेघा आर्याची रूम आवरत होती. भरभर हात चालत होते. बापरे, अजून किचन आवरायचं आहे आणि केसही धुवायचेत. उरलेले 4 मेथीचे ठेपले डब्यात भरले. डब्बा पर्समध्ये आणि ती आवरायला पळाली. 10 वाजत आलेले. सकाळपासून कितीदा तरी घड्याळ पाहून झालेले आणि काटा अगदी आरामात पुढे सरकत आहे असे जाणवत होते. कधी 10:30 वाजणार? वॉर्डरोब समोर बराच वेळ उभी. जीन्स घालू का? नाही, नको, आज नको, पुन्हा कधीतरी. प्लाझो नाही, जरा जाड आणि बुटकी दिसेन. पटियाला ड्रेस नको, तो पण जास्तच घोळ. कुर्ती कुठली? ब्लू? व्हाईट नको, ब्लॅक त्या दिवशीच घातली ना, काहीतरी वेगळे हवे. साडी साऊथ कॉटन, खादी नको, त्या पण नेहमीच्या ऑफिसच्या आहेत. बेडवर 3-4 साड्या, 3 कुर्ती, 2 अनारकली, ब्लॅक आणि ब्लू जीन्स असा पसारा मांडून झालेला अन अजूनही ठरवता येत नव्हते. काय घालू आज? एवढा वेळ का लागत आहे आज ठरवायला? इतर वेळी 10 मिनिटात मी तयार असते आणि आज गेले 15 मिनिट मी फक्त ड्रेस का साडी का जीन्स असेच ठरवते आहे. पुन्हा वॉर्डरोबकडे वळली. हातात आलेल्या कॉम्बिनेशनने दिल खुश कर दिया. येस, हा परफेक्ट आहे. किती वेळ आरशासमोर उभी. ठीक दिसत आहोत ना? स्वतःच गोल फिरून 3-4दा निरीक्षण. See you at 11. त्याचा बरोबर 10:30ला आलेला मेसेज अन मेघाने पसारा तसाच टाकला. पर्स अन कारची किल्ली उचलली. घराला लॉक करून दोनदा चेक केले, नीट लागले ना? मेघा, काय हे? मग काय, माझ्यावर लॉक लावायची आणि उघडायची वेळ कधी येतच नाही. कुणी ना कुणी घरी असतेच. घाईतच कार सुरू केलेली अन अंधेरी ट्रॅफिकमधून वाट काढताना चिडचिड होत होती. वेळेवर पोहोचायचे होते. एक्सिलेटरवर पाय शिवशिवत होता. कसे आणि किती वेगात चालवता येईल याचे गणित डोक्यात मांडणे चाललेले. ट्रॅफिकला वैतागून शेवटी FM on केले. मेरे मन ये बता दे तू, किस ओर चला है तू, क्या पाया नहीं तूने क्या ढूंढ रहा है तू, जो है अनकही, जो है अनसुनी, वो बात क्या है बता. मितवा कहे धड़कने तुझसे क्या, मितवा ये खुद से तो ना तू छुपा. खरंच गेले 2-3 दिवस असेच वाटत आहे. हुरहुर, तगमग. काल उगाच आई तेल लावत बसली. माझ्याशी गप्पा करायच्या असल्या की ती असे करते. आडून आडून राजीवजींचा विषय निघत होता. मी वरवर उत्तरं देत होते. हिला सगळीच उत्तरं त्वरित हवी आहेत. कसा आहे ग राजीव बोलायला आणि स्वभाव? आता काय उत्तर द्यायचे ह्याचे? मी डोळे झाकूनच ठीक आहे असे म्हणाले. मी फारसा इंटरेस्ट दाखवत नाही हे कळता क्षणी तिचं ठेवणीतलं अस्त्र तिने बाहेर काढलं. मिहीर व्यास येत आहे, बघ विचार कर. हो, येऊ दे ना मिहीर व्यासला, भेटायचं आहे मला त्याला. टाकली गुगली आणि आई गडबडली. मला जाणवतंय तिला काय सुचवायचं आहे. पण समीरला विसरायचं आणि पुढे जायचं असा विचार जरी मनात डोकावला तरी अपराधी वाटतं. आर्याला एकटीनेच वाढवणार या निर्णयावर ठाम असलेली मी हल्ली विचार भरकटत आहेत. हो, राग येतो स्वतःचा. पूर्वी डोळे बंद केले की समीरचा चेहरा डोळ्यासमोर यायचा आणि आता राजीव तुमचे भास होतात. राजीव, जिया, आर्या आणि मी असे विचार सतत मनात येत राहतात. चूक का बरोबर ठरवताच येत नाही. गोंधळ आहे मनात, विचारांचा, भावनांचा आणि आईचं काहीतरी निराळच. सगळं काही झटपट घडावं असा हट्ट का? नातं म्हणजे काही इन्स्टंट मॅगी आहे का, 2 मिनिटमध्ये रेडी? काही नाती असावीत की बासुंदीसारखी, मंद आचेवर हळुवारपणे घट्ट होणारी. जेवढी घट्ट तेवढीच गोड. किंवा मग त्या लोणच्यासारखी मुरू द्यावी दीर्घकाळ. त्या मुरलेल्या आंबटगोडपणाची मजाही काही औरच ना. नातं जुळायला, फुलायला, बहरायला वेळ लागतो. घ्या ना कुणीतरी समजून. राजीव, तुमच्याबद्दल मला नक्की काय वाटतंय आत्ता खरंच नाही सांगू शकणार. पण हो, मान्य करते की आवडतं मला तुमचं सोबत असणं.
तुमच्याशी बोलणं, गेल्या 5 दिवसात आठवणही काढली मी खूपदा. आपल्या कामाबद्दलच्या चर्चा किंवा सहजच केलेल्या गप्पा आवडतात. तुमच्याशी हक्काने भांडणं, तुम्ही अधिकाराने चिडवणं, कधीतरी आपलं रुसणं, कधी बालिश हट्ट करणं आवडतंय. तुम्ही माझी काळजी घेणं, माझी वाट पाहणं, माझं तुमच्यासाठी हळवं होणं, त्या दिवशीचं ते रडणं आवडतंय. तुमची आर्याबद्दलची आपुलकी आणि प्रेम, माझा जियाबद्दलचा जिव्हाळा आणि भावनिक गुंतवणूक आवडतंय. एकत्र मेहनत करून ध्येय साध्य करणं, तुम्ही मला प्रेरणा देणं, मी तुम्हाला साथ देणं, एकत्र प्रगती करणं आवडतंय. एकमेकांबद्दल आदर आहे, भावनांची कदर आहे. हो ना, हे सगळंच छान आहे. साधं सरळ नातं आहे. पण मग या नात्याला नाव देण्याचा हट्ट का? खरं तर मी आत्ता असं त्यांना भेटायला जाणं हेही कधीकधी चुकीचंच वाटतं. पण मनाला समजावणार तरी कसं? राजीव म्हणाले, मी वाट बघेन, आणि मी निघाले लगेच. सध्या तरी मला कुठलाच निर्णय घ्यायचा नाही, कारण निर्णय घेणं तेवढं सोपं नाही. उद्या काय होईल, आम्ही सोबत असू की नाही, या नात्याचे काही भविष्य आहे का, ही स्वप्न पूर्ण होतील का? आत्ता या प्रश्नांची उत्तरे मला शोधायचीच नाहीत. बस हे सोबतचे क्षण जगून घ्यायचे आहेत. काही नाही तर सुंदर आठवणी तरी असतील सोबत कायम. विचारांच्या या तंद्रीत आत्ताचा हा प्रवास संपत आलेला. 11 वाजलेले अन समोर शाळेचे गेट दिसत होते. घाईतच पार्किंग शोधले अन कार लॉक करून लॉबीच्या दिशेने भरभर पावलं टाकायला सुरुवात केली. समोरच्या सिक्युरिटी गार्डला पॅरेंट्स I card दाखवत त्याच्या व्हिजिटरमध्ये नाव नंबर खरडले अन पळतच निघाली. मोराचा आकार असलेल्या जर्मन सिल्वरच्या कानातल्यात मोकळे केस अडकले. ते सोडवले आणि पांढऱ्या शुभ्र शॉर्ट कुर्तीवर गळ्याशी घेतलेला बाटिक सिल्कचा निळसर स्कार्फ नीट करत समोरच्या व्हिजिटर सिटिंगकडे पाहिले, पण कुणीच नव्हते. वेगातच पुढे निघाली. जर्द निळ्या रंगाचा ब्लॉक प्रिंटचा पायघोळ आणि घेरदार स्कर्ट भरभर चालण्यास आडकाठी करत होता. लॉबीच्या शेवटपर्यंत पोहोचली. काही अनोळखी चेहरे, बस. हे काय आहे? मला बोलावले आणि हे आले की नाही? मी एवढे धावत पळत आले आहे. हताश होऊन वळली अन धावतच पुन्हा मेन गेटकडे निघाली. तो आलेलाच नाही या विचाराने आता डोळ्यात पाणी जमा होऊ लागलेले. स्टेअरकेसवर बसून आयपॅडमध्ये डोळे गुंतवलेला राजीव तिच्या पावलाच्या आवाजाने भानावर आलेला की तिच्या स्कर्टच्या लडीला अडकवलेले घुंगरू वाजले छुनछुन.
Is that Megha? Yes, मी ओळखलेच नाही. आज डिफरंट लुक. अन त्याने धावतच जिना उतरला. Hey, I am here, just turn around. त्याचा खणखणीत आवाज अन तिची धावणारी पावलं थबकली. पाठीमागून आलेली त्याची हाक अंगावर शहारा उमटवून गेली. धावून श्वास वरखाली झालेलाच. धडधडणाऱ्या हृदयाला सावरत क्षणभर डोळे मिटले. सावकाश वळत अलगदच पापण्या उचलत पाहिले. तो भरभर पावले टाकत तिच्याकडेच येत होता. 5 दिवस आतुरतेने ज्या क्षणाची वाट पाहत होती तो हा क्षण. हो तेरी निगाहें पा गई राहें, पर तू ये सोचे जाऊं ना जाऊं, ये जिंदगी जो है नाचती तो क्यों बेड़ियों में है तेरे पाँव. हाताची घडी घालून प्रसन्न हसत तिचा चेहरा न्याहाळणारी त्याची नजर. डाव्या मुठीत स्कार्फ घट्ट धरत श्वासांना सावरत त्याच्या नजरेत गुंतलेली तिची नजर. डोळे भरून एकमेकांना बघण्यात डोळ्यात पाणी तरळलेच. राजीव, मी तुमची खूप खूप वाट पाहिली आणि आत्ता समोर आहात तर घशात हुंदका दाटला आहे. मेघा, माझ्या प्रश्नांची उत्तरं मला मिळाली. आज तुमच्या डोळ्यातील पाणी फक्त आणि फक्त माझ्यासाठी आहे. You missed me lot, जाणवतंय. राजीव, तुमच्याबद्दलच्या माझ्या भावना हळूहळू उमगत आहेत, पण मला घाई करायची नाही. तुम्ही वाट पाहाल ना माझी? मेघा, तुमच्या डोळ्यातील विश्वासच सांगत आहे, हे नातं आता नक्की बहरणार, मला खात्री आहे. डोळ्यात साचणारे पाणी आता काठांवर अडवणे अशक्य. अलगद मिटलेल्या पापण्या अन काजळाची रेष पार करत गालावर ओघळलेले अश्रू. मेघा, मला पुसायचेत हे अश्रू, पण तुम्हाला स्पर्श करण्याचा अधिकार मला नाही. सवयीने समोर धरलेला पांढरा शुभ्र रुमाल, तिचे खुदकन हसत अश्रू पुसणे. हे आनंदाश्रू आहेत ना? किंचित मान झुकवत त्याचा प्रश्न. तिच्या झुकलेल्या पापण्यांआड आता हसणारे डोळे पाहण्याचा प्रयत्न. हं. तिच्या ओठी अस्फुट होकार अन उत्तरादाखल उमटलेली तिच्या गालावरची खळी पाहण्यात हरवलेला तो.